नमस्कार मंडळी, शुभ दुपार. तर आज मी आले आहे शेठ गोशाळा मंडणगड इथे. तर इथे तुम्ही बाजूला बघू शकता किती निसर्ग छान दिसतंय. शेती केली आहे, केळीची रोपं दिसतात, खूप छान वाटतं, खूप छान वातावरण आहे इथे. आणि इथे संपूर्ण आयुर्वेदिक प्रोडक्ट तयार केले जातात. म्हणजे गाईच्या जे गाईपासून जे उत्पन्न मिळतं, शेण म्हणा किंवा गोमूत्र, दूध, याच्यावर सगळी प्रोसेस करून पूर्णपणे 100% आयुर्वेदिक प्रोडक्ट ते तयार होतात. तर याच्यामध्ये ताकरस आहे, शॅम्पू आहे, साबण आहे, तेल आहे, नंदीपासून तेल तयार केलं जातं आणि खूप काही प्रोडक्ट आहेत. सगळ्या तर मला इथे सांगता येणार नाही आणि माझी आणि सरांची आज भेट झालेली नाही आहे, त्यामुळे डिटेल मी काही सांगू शकत नाही. पण प्रोडक्ट खूप छान आहे. मी स्वतः त्यांचे प्रोडक्ट यूज करून बघितलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की तिथे भेट द्या. आता मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही त्यांच्याजवळ कॉन्टॅक्ट करू शकता. इथे पॅकिंगचं काम चालू होतं आणि डिलिव्हरी होते. अगदी सातारा, कोल्हापूर, आउट ऑफ महाराष्ट्र देखील डिलिव्हरी होते. आणि आम्ही काही प्रोडक्ट इथे घेण्यासाठी आले होते, म्हणजे थोडक्यात शॅम्पू, साबण, परत पित्त का शामक चूर्ण, असं बरेच ताकरस घेतलं. असे जवळजवळ मी 3 ते 4 महिने झाले त्यांचे प्रोडक्ट यूज करते. नस्य म्हणून एक प्रोडक्ट आहे त्यांचं, नाकामध्ये सर्दीसाठी आहे, सायनसचा प्रॉब्लेम असेल तोही नष्ट. मी तर ते यूज केलेलं आहे आणि मला लगेच त्याचं फरक पडलेला आहे. आणि माझी सर्दी तर कायम असायची, पण ते मी 7-8 वेळाच फक्त नाकामध्ये घातलं ड्रॉप, पण मला लगेच फरक पडलेला आहे. साबण पण खूप छान आहेत, म्हणजे सगळेच प्रोडक्ट त्यांचे चांगले आहेत. आणि ते आता मी गाईच्या गोट्यामध्ये आले होते, पण इथे गायी नव्हत्या. गायी सगळ्या रानामध्ये चरायला गेलेल्या, त्या दिवसभर तिकडेच असतात, संध्याकाळी त्या येतात. आणि इथे त्यांची फक्त वासरं होती, एवढंच. धन्यवाद.